एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या नंतर देशामध्ये आपण पाहतोय तिसरा पर्याय उभा राहत नाही, परंतु तिसरा पर्याय उभा राहण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. त्यामध्ये प्रामुख्याने कांशीरामजी असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, आत्ता मायावती असतील, या प्रमुख नेत्यांनी बऱ्याच वेळा तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या तिसरा पर्याय मात्र हे देऊ शकले नाही. नेमका तिसरा पर्याय कसा देण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण नेमकं कसं आहे, राष्ट्रीय पातळीवर मायावतींचं राजकारण कसं आहे, कांशीरामची राजकीय भूमिका कशी होती आणि तिसरा पर्याय ते कसा देण्याच्या विचारामध्ये होते, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला माहितच आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिसरा पर्याय शिल्लक राहिलेला नाही. दोन हजार चौदा पासून म्हणा किंवा एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीपासून म्हणा, ते आज तागायत तिसरा स्ट्रॉंग पर्याय असा देता आलेला नाही. परंतु हा पर्याय देण्यासाठी अनेक वेळा अनेक नेत्यांनी धडपड केलेली आपल्याला दिसून येते. बामसेफच्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कांशीरामजी यांनी गावागावापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विचार राजकीय दृष्ट्या ते घेऊन गेले आणि सत्ताधारी जमात बनायचं आहे ही त्यांनी सूत्र सांगितलं. राज्यकर्ती जमात बनायचं आहे सूत्र सांगत असताना त्यांनी या देशामध्ये तिसरा पर्याय देता येतो, काँग्रेस, भाजप आणि तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा कांशीराम यांच्या भूमिकेतून आपल्याला दिसून येतो. आज आपण पाहतोय मायावती आणि बाळासाहेब आंबेडकर जर हे दोन नेते एकत्र आले तर देशामध्ये तिसरा पर्याय ते देऊ शकतात. आज महाराष्ट्राच्या निवडणुका विधानसभेच्या जवळ येत आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीत देखील बाळासाहेबांनी खऱ्या अर्थानं बा-, भा-, बहुजन समाज पार्टीसोबत, मायावतींच्या बहुजन समाज पार्टीसोबत राज्य लेवलला जर युती केली तर या दोन्ही, दोन्ही मतांचा गठ्ठा घेऊन बाळासाहेब आंबेडकरांना आणि मायावतींच्या बसपाला खरं तर इथं फायदा होण्याची दाट शक्यता आहे. परंतु हा फायदा कसा होऊ शकतो, कारण याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून भावनिक मतांचा गठ्ठा आहे आणि भावनिक ओस बे-, वोट बेस आहे. तसेच त्यांच्यासोबत दलित, आदिवासी इथला वंचित घटक देखील गेलेला आहे. त्यामुळे वंचित, दलित, आदिवासी आणि भावनिक मतांचा गठ्ठा घेऊन बाळासाहेब महाराष्ट्रामध्ये वारंवार राजकीय डावपेच आखत असतात. दुसरीकडे आपण पाहतो मायावतींच्या बाबतीमध्ये विचार करायला गेलं तर मायावतींकडे आपण बहुजन समाज पार्टीकडे एक केडर बेसचा वोटर आहे आणि केडर बेसचा मतदार देखील मायावतींचा जो आहे तो पक्क्याचा आहे, तो देखील या दोन नेत्यांनी एकत्र महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढल्या चा फायदा होऊ शकतो. कारण भावनिक बेस वोटर आणि केडर बेस वोटर असे दोन्ही, अ, मताचा गठ्ठा हा बाळासाहेबांकडे आणि मायावतींकडे आहे. आपण पाहतोय उत्तर प्रदेशमध्ये एक वेगळी मांडणी करून कांशीराम साहेबांनी मायावतींना सीएम केलं. मायावतींच्या माध्यमातून कांशीराम साहेबांनी दलित राजकारण उभं केलं. तिसरा पर्याय महाराष्ट्र, अ, भारतामध्ये पहिल्यांदा उभा केला तो उत्तर प्रदेशमध्ये आणि देशभरात देखील ते तिसरा पर्याय उभा करण्याच्या विचारामध्ये होते. खरं तर आंबेडकर घराण्याचे राजकारण जेव्हा आपण पाहतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार म्हणून बाळासाहेब आंबेडकरांकडे पाहिलं जातं आणि कांशीरामजींचे वारसदार म्हणून मायावतींकडे पाहिलं जातं. खरं तर या दोन्ही नेत्यांकडे एक वेगळी लिडरशिप करण्याची, एक वे नेतृत्व करण्याची एक वेगळी कला आहे आणि हे दोन नेते जर देश पातळीवर एकत्र आले आणि त्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत जर एकत्र आले तर एक महाराष्ट्रामध्ये नवीन चित्र उभं राहू शकते. कारण या दोघांच्या मताचा गठ्ठा एकत्र केला तर निवड काही सीट्स निवडून येण्याच्या जवळ आपण जाऊ शकतो आणि काही सीट आपण निवडून देखील आणू शकतो, असं देखील आपल्याला दिसून येतं. परंतु आज आपण पाहतोय की देश पातळीवर असो की राज्य पातळीवर असो, नेमकं या दोन नेत्याचं चाललंय काय हा प्रश्न इथून आंबेडकरवादी लोकांना पडलेला आहे. मायावतींचा आपण पाहतो, जेव्हा कांशीरामजी गेले त्याच्यानंतर मायावती एक वेळा सत्तेवर आल्या, त्यानंतर मात्र मायावती कुठे गेल्या पताच नाही. आणि त्यांच्या या एकूण राजकीय भूमिकेचा, त्यांच्या एकूण राजकारणाचा आंबेडकरवाद्यांना प्रश्न पडला आहे. इथल्या दलित, शोषित, कष्टकरी, आदिवासी समुदायाला प्रश्न पडतो की नेमका तिसरा पर्याय देणारा हा एवढा मोठा तगडा पक्ष, राष्ट्रीय पक्ष नेमका गेला तरी कुठे? मायावती मायावतींच्या राजकीय भूमिका आज आपण पाहिल्या तर त्या भूमिका कुठेतरी संपलेल्या दिसून येत आहेत, कुठेतरी मायावती दिसत नाहीत. आणि इकडे महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण देखील इथल्या जातीय राजकारणामध्ये गुंतलेलं आहे आणि जातीय राजकारण त्यांचा देखील कुठेतरी प्रभाव कमी होतोय की काही भीती वाटत आहे. एकूणच काय तर महाराष्ट्रामध्ये मांग, महार, चांभार या तीन ते समुदाय आहेत, सर्वाधिक आहेत आणि या सर्वाधिक समुदायाचा एक खरं तर एक गठ्ठा मतं एकत्र आली आणि या तिन्ही समुदायाची मतं एकत्र आली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावी असा तिसरा प्रबळ पक्ष देण्याची देऊ शकतात. आणि हा पर्याय फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून देता येतो. कारण आज पाहायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीकडे तिसरा पर्याय देण्यासारखी ताकद आहे, त्यांच्याकडे एक वोट बेस आहे आणि त्याला जर मायावतींच्या बहुजन समाज पार्टीचा थोडासा हातभार लागला तर नक्कीच येथे मांग, महार, चांभार या तीन समुदायाचं, नंतर आदिवासी असतील, कष्टकरी शेतकरी असतील, मजूर असतील, वंचित घटक असेल, भटके विमुक्त असतील, ओबीसी असतील, या सर्व समुदायाला एकत्र एकत्र बांधण्याची मोठ एकत्र मोठ बांधली तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टी आणि वंचित बहुजन आघाडीचे कुठेतरी एक वेगळं अस्तित्व उभं राहू शकते, सत्तेच्या जवळ आपण जाऊ शकतो. घराणेशाहीला खरं तर इथला ओबीसी असेल, दलित असेल, शोषित असेल, आदिवासी असेल, इथे सर्व जे काही वंचित घटक आहेत हे सर्व वंचित घटक महाराष्ट्रातल्या घराणेशाहीला, महाराष्ट्रातल्या सरंजामशाहीला आणि महाराष्ट्रातल्या प्रस्थापित राजकारणाला वैतागलेले आहेत. मग अशा प्रसंगी इथला गरीब मराठा असेल, इथला गरीब शेतकरी असेल, इथला गरीब शोषित दलित आदिवासी असेल, ओबीसी असेल, या समुदायाची मोठ बांधण्याचं काम खरं तर कांशीरामजींच्या काळामध्ये झालं होतं, तसं आत्ता महाराष्ट्रामध्ये झालं तर खऱ्या अर्थानं फायदा या दोन्ही नेत्यांना होऊ शकतो. आणि म्हणून येत्या काळामध्ये कष्टकरी, शेतकरी, दलित, शोषित आणि वंचित घटकांना सत्तेमध्ये आणण्यासाठी मायावती आणि बाळासाहेब आंबेडकरांनी देश पातळीवर आणि महाराष्ट्र पातळीवर युती करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.